नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी चंद्रकांत बळीराम पाटील, राहणार थोरगोंड, तालुका रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. आज दिनांक 9/2/2025 आहे. तर आज मी 3000 लिटर वेस्ट डिकंपोजर, 180 लिटर हे आता मी हलवतोय हे मायकोरायझा, आणि समोर हे जे दिसत आहे ट्रायको, त्यात गाढा गोमूत्र 1.25 लिटर आणि त्यात मासळी अर्क 2 लिटर. तर हे माझ्याजवळ ट्रायको ते पुढच्या बॅरलमध्ये जे पिवळ्या बॅरलमध्ये दिसत आहे ते 200 लिटर आणि हे निळ्या बॅरलमध्ये छोट्या 100 लिटर. तर यात मी हे गाढा गोमूत्र आणि मासळी अर्क टाकलेला आहे आणि मी हे आज सर्व माझ्या 1.25 एकर क्षेत्रासाठी जो की मी टोकन केलेला सोनामोती गहू आहे त्याला देत आहे. हे सर्व उत्पादनं डॉक्टर किशन चंद्रा सरांची आहेत आणि त्यांच्याच मेहरबानीने हे माझं पीक आहे. याला कुठलंही रासायनिक खत नाही, केमिकल फवारा नाही. तर माझी सर्व शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे की डॉक्टर किशन चंद्रांचे ओरिजिनल उत्पादन वापरून तुम्ही सर्व पिकांचे उत्पादनं घेऊ शकता. आणि विशेष म्हणजे यावर्षीचा मला अनुभव असा आला की माझ्या शेतामध्ये हे जे मक्याचे दांडे दिसत आहे त्याला दोन दोन कणसं आहेत, कुठे तीनही येत आहे, परंतु आपण दोनच धरू. तर त्याच्यावर जो काही मावा वगैरे आला होता तो सुद्धा ऑटोमॅटिक गायब झाला. कारण काय, माझ्या शेतात मित्रकिडी आहे आणि पुन्हा शेतात एवढी ताकद आलेली आहे भूमातेत की ते त्या किडीला सुद्धा प्रतिकार करण्याची त्या पिकात ताकद आलेली आहे. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, डॉक्टर किशन चंद्रांचे उत्पादन वापरा आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या तसंच भूमाता सुद्धा सबळ होईल आणि तुम्ही पण सबळ व्हाल, एवढीच तुम्हाला मी नम्र विनंती करतोय. तरी तुम्ही सर्वांनी डॉक्टर किशन चंद्राचे उत्पादन वापरून सुखी, समाधानी व समृद्ध व्हा, भूमातेलाही समृद्ध करा, हीच नम्र विनंती. नमस्कार.